पालघर पोलीस दलातील जवान आज स्वच्छता दूत म्हणून पाहावयास मिळाले. हातात झाडू, परिसर स्वच्छ करताना स्वच्छता दूत म्हणून पाहावयास मिळाले. स्वच्छ भारत मिशन, शुद्ध पाणी, जल है तो कल है, राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त पालघर पोलीस दलामार्फत कार्यालयाच्या परिसरात स्वच्छता अभियान राबवण्यात आले. ऑक्टोबर दोन रोजी महात्मा गांधी जयंती पंधरवडा स्वच्छता अभियान मार्फत जिल्ह्यातील सर्वच सरकारी कार्यालयाच्या परिसरात स्वच्छता करण्यात येणार आहे. पालघर पोलीस अधीक्षक कार्यालयातील पोलीस कर्मचाऱ्यांनी हातात झाडू घेऊन पोलीस अधीक्षक परिसरातील स्वच्छता मोहीम हातात घेऊन स्वच्छता अभियान राबवताना आज पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांचे सर्व सहकारी स्वच्छता करताना पाहावयास मिळाले. जिल्ह्यात सरकारी विभागातील पालघर पोलीस दल स्वच्छता अभियानातील एक पाऊल पुढे पाहावयास मिळाले. कर्तव्यनिष्ठ शिस्तीचे पालन करणारे पोलीस हातात बंदूक, हातात काठी असणारे पोलीस जवान आज हातात झाडू घेऊन स्वच्छता करताना स्वच्छता दूत पोलीस म्हणून पालघर पोलीस दलात पाहायला मिळाले.